राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांत अध्यक्ष सुनील तटकरेजी, त्यांनी आत्ता ज्यांची नावं घेतली ते सर्व उपस्थित मान्यवर आणि पत्रकार मित्रांनो, मी पण आपली सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो, कारण कोल्हापूरला आज आम्ही सगळेजण, मी दो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कार्यक्रमाच्या करता गेलेलो होतो आणि त्याच्यामुळे तिथून यायला उशीर झाला. साधारण पार्श्वभूमी सांगितलेले की आजच्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना माहिती की आम्ही <clears throat> मी आणि माझे सगळे सहकारी गेल्या दोन आठवड्यापासून जनसन्मान यात्रा घेऊन महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये फिरतोय. आम्ही बावीस मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत गेलो आणि पुढेही राहिलेल्या मतदारसंघामध्ये जाण्याचं आमचं सगळ्यांचं नियोजन आहे. या यात्रेत <clears throat> आम्हाला लोकांच्याकडनं, विशेषतः महिला वर्गाच्याकडनं अतिशय प्रेम पण मिळालं, पाठिंबा पण मिळाला आणि तो खूपच अभूतपूर्व अशा प्रकारचा होता. कारण मी जवळपास आता चौतीस वर्ष झाली राजकीय जीवनामध्ये काम करतोय आणि वेगवेगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं, मग स्थानिक स्वराज्य असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये मागं पण फिरण्याची संधी ज्यावेळेस यायची तेव्हाही आम्ही बघितलेलं आहे आणि आत्ताही बघितलेलं आहे. तर आत्ता खूप उत्स्फूर्तपणे महिला वर्ग, मायमाऊली, आमच्या बहिणी, आमच्या सगळ्या मुली त्याच्यामध्ये प्रतिसाद देतात आणि या प्रेमासाठी, या स्नेहासाठी मी त्यांचा सर्वांचाच अतिशय मनापासून आभारी आहे. यात्रेच्या दरम्यान आम्ही आमच्या प्रमुख ज्या योजना आहेत, कालच्या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आम्ही ज्या दिल्या त्याच्यामध्ये सगळ्यात लोकप्रिय झालेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि तीन मोफत गॅस सिलेंडर योजना, यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो, पाठिंबा मिळतो असं आमच्या तरी सगळ्यांच्या लक्षात आलं. आणि शेतकरी वर्गामध्ये तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ह्या शेतीपंपांचं आम्ही वीज माफी केलेली आहे. इथून पुढे वीज भरायचं नाही अशा प्रकारचा निर्णय घेऊन मोफ मोफत वीज त्या घटकाला तेवढ्या हॉर्सपॉवर वापरणाऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. ती पण शेतकऱ्यांच्यामध्ये अतिशय लोकप्रिय झालेली आहे. आणि युवा युवतींच्याबद्दल आत्ता पण मी गेलेलो होतो तर त्याहीमध्ये काही मुली काही मुलं आम्हाला भेटली आत्ताच्याही कार्यक्रमामध्ये, त्याच्यात पण मुली आणि मुलं सांगत होती की आम्हाला कुणाला सहा हजार, कुणाला आठ हजार, कुणाला दहा हजार अशा प्रकारचं स्टायपंड मिळायला लागलेलं, वेतन मिळायला लागलेलं आहे आणि आम्ही रुजू झालेलो आहोत अशा प्रकारे त्यांनी पण सांगितलं. या सर्व लाभार्थ्यांना त्यांचे लाभ कोणत्याही अडचणीशिवाय मिळावेत याची खात्री करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रीयवादी हेल्पलाईन नावाचा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे आणि तेच आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत तमाम माझ्या बांधवांना, माझ्या भगिनींना ते कळावं त्याकरता ही खरं तर प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे. अनेकदा शासकीय योजना असतात परंतु त्या लोकांच्यापर्यंत पोहोचल्या जात नाही, त्याचा लाभ ज्यांना मिळायला पाहिजे त्यांचा लाभ त्यांना मिळत नाही आणि त्या योजना उपलब्ध आहेत का नाही हे पण बऱ्याचदा माहिती नसतं. पारंपरिक जाहिराती पद्धतींना मर्यादा असतात. काही काही आपण जाहिरातबाजी मोठ्या प्रमाणावर करतो, तिथंही पैसा खर्च करतो, परंतु त्याच्यातले सगळेच बारकावे लाभार्थ्यांना समजतात अशातला भाग नाही. बऱ्याचदा ते डोक्यावरून जातात आणि त्याच्यामुळं हा सगळा खटाटोप करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. एकंदरीतच अनेकदा आपल्याला माहिती आहे की आत्ता आपण जे काही छोटी क्लिप दाखवली त्याच्यामध्ये आम्ही तंत्रज्ञानाचा वापर करून ही प्रक्रिया सोपी आणि वापरकर्ता अनुकूल, मोफत आणि जलद करीत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. महाराष्ट्रीय महाराष्ट्रीयवादी हेल्पलाईन यासाठीच खऱ्या अर्थाने बनवलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे, हा नंबर पण तसा लक्षात राहण्यासारखा आहे, nine eight six one seven one seven one seven one. त्याच्यावर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा नंबर तसा एकदा म्हणजे बाकीचे नंबर थोडेसे ऑड असतात, हा लक्षात राहण्यासारखा एकदा दोनदा थोडासा पाठ करण्याचा प्रयत्न केला तर nine eight six one seven one seven one seven one अशा प्रकारचा हा नंबर आणि या कॉल या नंबरवर कॉल करण्याची गरज नाही, फक्त आमच्या व्हॉट्सअप नंबरवर एक संदेश तुम्ही पाठवा ह्या व्हॉट्सअप नंबरवर आणि एक स्वयंचलित चॅटबॉट तुम्हाला विचारेल की तुम्हाला इंग्रजी, हिंदी आणि मराठी या तीन भाषांमध्ये तो मार्गदर्शन करेल. तो तुम्हाला तुमच्या गरजानुसार मार्गदर्शक, मदत किंवा तक्रारी नोंदवण्यात मदत करेल. तसंच आम्हाला समजतं की प्रत्येक जण डिजिटलच्या दृष्ट्या साक्षर नसू शकतो किंवा हा क्रमांक वापरण्यात सक्षम देखील नसू शकतो. अशा लोकांच्यासाठी मगाशी एक काही एक्झाम्पल दाखवलं की पक्ष कार्यकर्ते प्रत्येक घरात जाऊन मदत करतील याची खात्री आम्ही करणार आहोत. आणि पुढील महिन्यात आम्ही प्रत्येक घरावर हेल्पलाईनचा क्रमांक असलेला स्टिकर लावण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्यामुळं प्रत्येकाला लाभ मिळण्यासाठी आणि मदत मिळण्यासाठी आवश्यक ती माहिती ह्याच्यातनं मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा खात्री आणि विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगू इच्छितो. हा उपक्रम लोकांना भ्रष्टाचाराच्या कोणत्याही समस्या तक्रार करण्यासाठी करण्याची संधी पण देतो, ज्यामुळे पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित केली जाते. हा एक अतिशय महत्त्वाचा उपक्रम आहे आणि म्हणून मी स्वतः राज्यात या पत्रकार परिषद हा उपक्रम सादर करतोय. माझ्या कार्यालयात स्वतःच्या उपमुख्यमंत्री कार्यालयात एक समर्पित डेस्क स्थापन करण्यात आली आहे आणि जिथं आम्ही राज्यभरातून येणाऱ्या प्रतिक्रियांचे दररोज संध्याकाळी पुनरावलोकन त्या ठिकाणी करणार आहोत.
राज्याला विभागामध्ये आणि मतदारसंघामध्ये विभागलं आहे, जेणेकरून आमचे अधिकारी समस्यांचं निराकरण वास्तविक वेळेमध्ये म्हणजे ठराविक वेळेमध्ये त्या ठिकाणी करतील. आमचा प्रयत्न आहे की कमीत कमी चोवीस तासात आणि जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस तासाच्या आत तो आपल्याला कसा करता येईल त्याचं निराकरण. आम्ही हेल्पलाईन प्र क्रमांकाच्या सॉफ्ट लॉन्च केला आहे, जो तुम्हाला बसेस आणि आम्ही यात्रेच्या गाड्यांवर देखील दिसेल. आमची जी यात्रा असते त्यात बसेस पण आहेत आणि काही कार पण आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला तो दिसेल. कोणत्याही औपचारिक जाहिरातीशिवाय.
आम्हाला फक्त बारा दिवसात जवळपास साठ हजारहून अधिक चौकशा मिळाल्या आणि यापैकी साधारण दहा हजार समस्यांचं निराकरण करण्यात आलं आहे आणि उर्वरित समस्यांच्यावर आम्हा लोकांचं काम चाललेलं आहे. आजच्या जगात लोक आणि सरकार यांच्यातील संवाद थेट, मोफत आणि वास्तविक वेळेत असणं खूप गरजेचं आणि महत्त्वाचं आहे असं आम्हा लोकांचं मत झालेलं आहे. मी आणि अध्यक्ष श्री तटकरेजी या दृष्टिकोनासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहोत. आम्ही आमच्या आमदारांना आणि कार्यकर्त्यांना देखील ह्याची संपूर्ण माहिती देतोय, त्याला त्यांना त्याच्यामध्ये शिक्षित करण्याचा प्रयत्न करतोय, ज्यांनी प्रत्येक घरात जाऊन या उपक्रमाचं पूर्ण समर्थन आणि कार्यक्षमतेने अंमलबजावणी करण्याचं काम त्याच्यामध्ये सोपवलेलं आहे. याशिवाय आम्ही दररोज साधारण पन्नास हजार चौकशा हाताळण्याची क्षमता असलेलं समर्पित कॉल सेंटर हे देखील स्थापन करतोय. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचणं हे आमचं टार्गेट आहे, हे आमचं उद्दिष्ट आहे आणि जेणेकरून आम्हाला संपर्क साधणारा किंवा लाभार्थी असलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या हक्काचे लाभ मिळावे ही त्याच्या पाठीमागची खऱ्या अर्थाने कल्पना आहे, आम्हा लोकांची भूमिका आहे. आमचे पक्ष कार्यकर्ते या नंबरची आणि हेल्पलाईन उपक्रमाची माहिती देण्यासाठी प्रत्येक घरात जाऊन भेट देतील आणि हा उपक्रम शासकीय योजनांच्यासाठी मदत घेणाऱ्यांच्यासाठी एक जीवनदायिनी म्हणून काम करेल याची खात्री करेल की त्यांना आवश्यक ते सहाय्य हे जलद होतंय की नाही याबद्दलची पण आम्ही शहानिशा करू. मला आपल्याला एक सांगायचं की एक सुरुवातीला करत असताना थोड्याशा काही त्याच्यामध्ये त्रुटी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु जसं आम्ही माझी लाडकी बहीण योजना आणली आणि आणल्यानंतर आम्हाला काही लक्षात आलं नाही, आपण एकवीस ते साठ नाही, एक काही राजकीय लोकांनी पण त्यांना जे वैयक्तिक मत वाटतं ते त्यांनी व्यक्त केलं किंवा अजित पवारनी कधी जातीवाद केलेला आम्हाला तरी कधी पाहायला मिळाला नाही, तो त्याच्यापासून वेगळ्या विचाराचा आहे. माझा उपमुख्यमंत्री आणि पक्षाचा अध्यक्ष म्हणून एकच प्रयत्न आहे की प्रत्येक योजनाला योजनेचा लाभ हा काही त्यांचे प्रश्न अडचणी असतील ते त्यांना सॉल्व्ह करण्याच्या करता आहे आणि त्याच्यातनं त्यांना लाभ पण मिळावा आणि बळ पण मिळावा ही त्याच्या पाठीमागची आमची कल्पना आहे. धन्यवाद.
आता आपल्याला प्रश्न विचारायला हरकत नाही, पण माझी आपल्याला नम्रतेची विनंती आहे. आमची जनसन्मान यात्रा आणि आज आता ज्या कारणासाठी पत्रकार परिषद घेतली एवढ्यापुरता सीमितच पत्र विचार प्रश्न विचारावेत. राजकीय प्रश्न आपण विचारू नयेत, विचारलं तर पत्रकार परिषद थांबेल. पुन्हा एकदा नम्रतापूर्वक विनंती, याच कारणासाठी पत्रकार परिषद आहे. जनसन्मान यात्रा आणि आता सुरू केलेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रवादी हेल्पलाईन या संदर्भामध्ये आपण मोकळेपणाने विचारावं अशी आपल्याला विनंती.
नाही नाही ऐका ऐका, आमच्या प्रांताध्यक्षांतल्या मी बघितले, मी पण आता अनेकदा पत्रकार परिषद इतरांच्याही बघितल्यात, आम्हा लोकांच्याही बघितल्या. आम्ही आता ह्याचं उत्तर देऊन ते तिसरेच प्रश्न विचारायला लागले ना, आमचं राहते सगळं बाजूला आणि तिसरंच सुरू होतं. मी शपथ खोटं नाही सांगत, मी आपल्याला हात जोडून विनंती करतो. त्याच्याकरता ऐका ऐका साहेब, ह्याच्याकरता आपलं तर ऐकायचंच, तुमचं नाही ऐकायचं. आपण दोघं संपल्यावर दोघं बसू. त्याच्यामध्ये मला एवढंच सांगायचं की ह्याच्यामध्ये मी उद्या देखील इथंच आहे. उद्या नाशिकला मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री, आम्ही सगळे तिघही चाललेलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्या बाकीच्याही योजनांच्या संदर्भामध्ये. परंतु आज माझी खरोखरीच विनंती आहे, तुम तुम्हाला थोडंसं काही प्रश्न मनातच ठेवावं लागतील एवढी मी तुम्हाला विनंती करतो.
हा राईट, तुम्ही म्हणताय की व्हॉट्सॲपवर त्याच्यामध्ये पण ह्या ह्याच्या संदर्भामध्ये मला वाटतं S S S S M S मधनं होईल ना. अरे बाबा, मोबाईल वाटप आत्ताशी काय, S M S S M S.
हा सागर
प्रश्न चांगला विचारले.
येते ना
यस,
तुमची जी संपूर्ण यात्रा चालू आहे त्या काळामध्ये तुम्ही फिरत असताना वेगळ्या लोकांशी इंटरॅक्ट करताय, तर या एकूण जातीय संदर्भामध्ये खूप टोकदार झालेलं तुम्हाला जाणून आलंय का? म्हणून तुम्ही जाणीवपूर्वक फक्त लाभार्थी एक जात जात
नाही नाही, तसं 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 नाही. तुम्ही आता ही यात्रेचं सोडून द्या, परंतु मी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ज्यावेळेस शेतकऱ्यांच्याच जातो त्यावेळेस शेतकरी हीच माझी जात हे माझं नेहमी त्यांना सांगणं असतं, त्यांनी माझं अनेकदा ऐकलेलं आहे. मी त्याच्यामध्ये आत्ता पण पत्रकार मित्रांनो, आत्ता ह्या सगळ्या योजना आणल्या, सगळ्या कुठली पण योजना ही गरिबाकरता आणलेल्या आहेत आणि जो ज्याचे पै ऐपत नाही अशांच्या करता आणलेला आहे त्यांना पण घेताना आम्हाला ह्याच्यात सगळ्यांना आम्ही सामावून घेतलंय. कुठलाही एकही घटक कुठला त्याच्यामध्ये आम्ही सोडलेला आहे. तो लाभार्थी फक्त ती व्यक्ती महाराष्ट्रातली पाहिजे आणि कुठल्याही समाजातली असली तरी ती गरीब असली पाहिजे, एवढाच लाभ म्हणजे लाभ देत असताना एवढाच दृष्टिकोन आम्ही डोळ्यासमोर ठेवला. इतर योजना कशा ह्या आणल्या, त्या आदिवासी समाजाला आणल्या, त्या शेड्यूल कास्टला आणल्या, त्या ओबीसी करता आणल्या, ह्या ओपन कॅटेगरी करता आणल्या, ही ई डब्ल्यू एस करता आणली, ही मायनॉरिटी करता आणली, अशा प्र तसं ह्यावेळेस केलेलं नाही ना. तुम्ही बघा, शेतकऱ्यांची योजना चव्वा चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना सगळे त्याच्यात धरले. आपल्या आमचा अंदाज आहे दोन ते अडीच कोटी महिला आपल्या माझी लाडकी बहीण होईल. अजून चाललंय, कारण दीड कोटीपर्यंत साधारण एकतीस तारखेपर्यंत जाईल असा आमचा अंदाज आहे, दीड कोटीच्या पुढं. आणि बाकीच्या संदर्भातले पण मुलींचं शिक्षण ती पण सगळ्या घटकांना आहे. तीन गॅस सिलेंडर ती बावन्न लाख कुटुंबियांना आहे. युवती आणि युवकांच्या करता जी आणलेली बारावी डिप्लोमा आणि डिग्री ती पण सगळ्यांच्या करता आहे. मी आत्ताही त्यांना विचारत होतो तर त्यांना त्याच्यात बाकीची कुठली अट नाही आहे, म्हणजे फक्त ती बारावी पाहिजे. मला एक लकीली मी ज्यांना तिघींना दिलं त्याच्यात एक डिग्रीवाली होती, ती सांगितलं दादा मला दहा हजार रुपये हे करत होत आहेत, त्यांनी सांगितलं देतो मी, का कामाला पण लागले. डिप्लोमावालीने सांगितलं मला आठ हजार, आणि बारावीच्या नंतर होती ते ती जी सहा हजार अशा पद्धतीने सहा आठ. म्हणून आम्ही म्हणतो की थोडंसं त्या अँगलने आम्ही विचार केलेला आहे. कुठल्याही योजनेतील साधारण आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे दहा लाख. म्हणजे मी बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये ज्यावेळेस जाहीर केलं त्यावेळेस दहा लाख सहा आठ दहा आणि बजेटमध्ये तरतूद दाखवली दहा हजार कोटी, परंतु ती तेवढी लागणार नाही, कारण सहा जास्त आपल्या इथं बारावीची संख्या असणारी घटक मुलं मुली जास्त आहेत, त्यावेळेस सहा ॲव्हरेज आठ धरलं तरी आठ हजार कोटी रुपये लागतील. आत्ता जवळपास आता एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट पाच महिने गेलेले आहेत, त्याच्यावर तेवढी संख्या त्या ठिकाणी कमी होईल. अजून लोक जसं आम्हाला सुरुवातीला वाटलं, तुम्ही बघा माझी लाडकी बहीणला इतके सुरुवातीला फॉर्म आले आणि नंतर थोडंसं काही जण थांबले, काहींना असं वाटलं की हे खरंच मिळतायत नाही मिळतायत, हे काय आहे काय नाही, कारण अपोजिशनवाले तर त्यांना जे काही वाटतं ते बोलायचा प्रयत्न ते करणार. पण आम्ही त्याच्यामध्ये ज्यावेळेस आता ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटला रकमा पोचवायला लागल्या, त्यांच्या डीबीटीमध्ये गेल्या आणि एक केले, ह्यावेळेस सगळं डीबीटीमध्ये असल्यामुळं कुठं कुणाचं मध्य इथं काहीतरी आणि आधार कार्डशी लिंकअप केलेलं असल्यामुळं तिथं कुठलं लिकेजेस राहणार नाहीत अशा प्रकारची खबरदारी ही पहिल्यापासून सगळ्याच योजनांच्या बाबतीमध्ये घेतली गेलेली आहे. नाहीतर बऱ्याचदा काहीतरी इथं इतका अमका शेकडोचा घोटाळा, हजाराचा घोटाळा अशा प्रकारच्या बातम्या येतात. आणि पहिल्यापासून आमच्या वित्त नियोजन विभागाने पण ठरवलेलं होतं, मी स्वतः ठरवलेलं होतं की आपण देताना त्याच्यातून कुठंतरी इतर योजना घेत असताना काहीतरी भ्रष्टाचार झाला, आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी होतात, तशा पद्धतीनं अजिबात होता कामा नये ह्याबद्दलची काळजी आणि खबरदारी ह्या सगळ्या योजना जाहीर करत असताना आम्ही केल्या आणि त्याची अंमलबजावणी करताना पण आम्ही तोच रस्ता स्वीकारला.
दादा, दादा, दोन दोन प्रश्न आहेत दादा.
हा,
एक म्हणजे तुम्ही वारंवार सांगतायत की ह्या योजनेसाठी बजेटमध्ये सेहेचाळीस हजार कोटी रुपये आणि बाकीच्या सगळ्या कल्याणकारी आणि विकासात्मक ज्या योजना आहेत त्याच्या मिळून जवळपास एक लाख कोटी केलेले आहेत. परवा मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला सांगितलं की बेसिकली तीन हजाराचं करायचं आहे तर मॅट्रिक्स तुम्ही ठरवायचं आहे, तर साधारण ब्याण्णव हजार कोटी.
एक नाही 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 ऐका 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 हे आम्ही केलेलं होतं ते एप्रिल, मे, जून तीन महिने सोडून, त्याच्यामुळे मी सेहेचाळीस हजार कोटी ठेवले नाही, मी पस्तीस हजार कोटी त्याच्याकरता ठेवले. आत्ता साधारण आपले तीन हजार कोटीच्या पेक्षा जास्तीची रक्कम ही डीबीटीमध्ये त्यांच्या गेलेली आहे आणि त्या प्रमाणात ते आम्ही अंदाज करताना असं केला. तर तुम्हाला आठवत असेल पाठीमागच्या काळामध्ये वेगवेगळ्या राज्यकर्त्यांनी एखादी योजना जाहीर करत असताना बाबा पस्तीस हजार कोटी रुपये कर्जमाफीचा आम्ही निर्णय घेतला, पण झाली किती कर्जमाफी? बावीस हजार कोटी, अठरा हजार कोटी, एकोणीस हजार कोटी असं. सुरुवातीला अंदाज करताना आपण अंदाज साधारण करतो, परंतु आत्ताच्या आणि हां, ह्या योजना करत असताना त्याच्यात एक अट ही आहे, जर एखादी व्यक्ती संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये घेत असेल किंवा तो लाभार्थी श्रावणबाळ योजनेतनं किंवा इतर कुठल्याही योजनेतनं त्याला लाभ मिळत असेल तर ह्याच्यात पुन्हा त्यांना लाभ मिळणार नाही, कुठल्या तरी एकाच योजनेचा लाभ त्यांना मिळत राहील. अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळं ह्या त्यांनी डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधायचा.